नमस्कार मित्रांनो, मी DNYANESHWAR JADHAVAR आणि आज आपण एका नव्या ठिकाणी आलेलो आहोत, ते म्हणजेच किल्ले रायरेश्वर, ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती असं हे ठिकाण आहे. हा किल्ला नसून हे एक पठारच आहे, पण म्हणताना तर किल्लाच म्हणतात सगळेजण. आणि आपल्या सोबत आज हरी ट्रॅव्हलर पण आहेत आपले मित्र.
हॅलो, हाय. आम्ही अशा ठिकाणी उभा आहेत ना सध्या, एकदम सह्याद्रीच्या टोकावर, आणि दोन्ही साईडनं असे ढगांचे ही येत आहेत, शहारे येत आहेत. एवढं जबरदस्त वाटतंय, थंड वातावरण आहे एकदम.
हा तर मित्रांनो, आपला ट्रेक आता इथून चालू होतोय आणि या ठिकाणी गाड्यांच्या पार्किंगची सोय अगदी छानशी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि ट्रेकिंग जास्त नसून अर्ध्या तासाची ट्रेकिंग आहे आपल्याला मंदिरापर्यंत जाण्यासाठी. पार्किंग पासून थोडंसंच अंतर चढलं की आपल्याला या ठिकाणी पायरी मार्ग लागतो. अशा प्रकारे ब्रह्मगिरी पर्वताच्या ट्रेकिंग नंतर ही माझी पहिलीच ट्रेकिंग. थोडासा दम भरल्यासारखं वाटतोय, जरा गॅप पडला पावसांमुळं, तरी पण उन्हाळ्याचा दिवस नसल्यामुळे थोडंसं ओके, घाम निघाला नाही, नाही तर पार्किंगमध्येच घाम निघतो आमचा.
पहिलाच टप्पा सुरुवातीलाच एवढा
बऱ्याच दिवसानंतर ट्रेकिंग.
म्हणजे हाफ हाफ होत आहे ना, त्याचं कारण आहे कुठल्याही ट्रेकिंगच्या सुरुवातीला थोडंसं धाप भरतेच. एकदा आपण थोडंफार चाललो ना अर्धा तास, मग त्यानंतर दिवसभर चाललो तरी काय वाटत नाही.
इथं जरा सुरुवातीलाच खडी चढण आहे ना, त्याच्यामुळे जरा अजून थोडं हार्ड आहे आणि सवय पण राहील जरा.
हां, आणि सवय पण राहिलेली नाही.
एक दीड महिन्याचा जवळपास गॅप झालाय माझा तर. मित्रांनो, गप्पा गोष्टी करत इकडे तिकडे नजारा पाहत पाहत वरच्या कडेला कसं आलो कळलंच नाही. अर्धा तास पण झालाय का नाही माहिती नाही. तर वर आल्या आल्या असा नजारा आम्हाला पाहायला मिळतो. हे पहा, कर्दळीसारखी फुलाची झाडं ह्या पठारावर आपल्याला पाहायला मिळतात. मे बी ही लावले लावलेलेच आहेत.
नाही, नॅचरल
हा, नॅचरल असू शकते एवढे
शंभर टक्के. गॅस घेऊन या बरोबर. <laughs> मित्रांनो इकडे या, तुम्हाला एक इंटरेस्टिंग गोष्ट दाखवतो. इकडे बघा, हे होल आहेत अशा प्रकारचे, आणि अख्खी चाळणी केलेली जमिनीची पूर्ण अशी जाळं केलेलं आहे. आणि याच्यामध्ये खेकडे असू शकतात, असू शकतात म्हणजे खेकडेच असणार, दुसरं काय असणार इथं. हां, आणि हां खेकडेच असणार.
खेकड्याचेच असतं काही.
जबरदस्त आहे ना.
हो, असं वाटतंय जनावर नाचलीत.
<laughs>
बघा किती होल आहेत.
खूप वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव येतात. फक्त तुम्ही वेगवेगळे लोकेशन फिरायला चालू करा.
कलरचे. वाव, हे बघा तिकडे. त्यानंतर तिकडे पिवळ्या कलरचे फुलं आहे. त्यानंतर तिकडे अजून वेगळ्याच कलरचे दिस. वाव, काय हे ते बघ ना तिकडे, ते ते सगळा डोंगर तू म्हणला लावलेले.
हो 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 हो.
<laughs>
सुरुवातीला तर मला वाटलं हे फुलं लावलीत का काय, पण ऍक्च्युअली लावलेले नाहीत.
हे ह्याच आहे ना, ह्याचं कट.
एवढं अशक्य आहे, ते लावलेले नाही. अख्खं पठारच ह्याच फुलाने. असं वाटतंय जसं की बगीच्यामध्ये गार्डन मध्ये जे लावलेले असतात ना तशा टाईपमध्ये लावल्यासारखं मला वाटलं. पण जो जिथवर नजर जाते तिथवर ही फुलं आहेत. ही नॅचरलीच आहे. आणि हा अप्रतिम नजारा तुम्ही पहा कशा आहेत ढग. चालत चालत जात असताना पुढच्या कडेला आपल्याला इथं बघा कसे सुंदर छोटे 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 धबधबे दिसत आहेत. आणि पाऊस वाढला की याचंच प्रमाण मोठ्या साईज मध्ये होतं. आणि अरे कुठं बसलंय?
अरे लय भारी आहे. इकडे बघ, इकडे सह्याद्रीचा टोक संपतो डायरेक्ट खाली दरी.
सह्याद्री नाही गेलं की डायरेक्ट खालच्या कडेलाच आहे.
अरे पडणार नाही मी इतक्या सहजासहजी.
आयुष्यपत डेंजर आहे ते.
उठू का?
कुठं बाबा, नाही तर तिकडून यावं लागेल मला अँब्युलन्स घेऊन.
उठतो रे बाबा, उठलो उठलो. ही काय?
मित्रांनो रिस्क नाही घ्यायची कुठंच.
अरे व्हिडिओ मध्ये तरी दाखवू नको बाबा, लोक माझं बघून मला शिव्या घालतील.
<laughs> नाही म्हणायचं आणि परत टाकायचं. मला ना कुठं रिस्क नाही वाटत, डेंजर.
खरंय खरंय तुझं, तुझं खरंय. तुझी काळजी, तुझ्या मनामध्ये माझी काळजी बघून मला पण चांगलं वाटलं.
<laughs> चला.
तर इथं आहे ना अशी उडी वा मारावी वाटती मला पलीकडं, पण मला माहिती आहे तिकडे जर पायसा टाकला ना मी बातकून आपटला म्हणून समज.
हो <laughs>
त्यामुळे मी काय करतो, उडी नकोच.
उडी न उडी न करे देवा. काका काय चहा काय?
चहा आहे, ताक आहे.
चहा घेत नाही, घेत नाही म्हणलं.
चहा घ्या.
मंदिर कुठं? रायरेश्वर तेच आहे.
हा, म्हणजे ते नाही, तिकडे ते ते दिसत नाही, इथून दिसत नाही.
हा हे होय का? ते काय हॉटेल?
हे हॉटेल आहे.
ओके, मला तर वाटलं तिथून रायरेश्वर मंदिरच आहे ते.